सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिंदेंच्या युवासेनेचे पृथ्वीराज चव्हाणांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालावर प्रतिक्रिया देताना हिंदू दहशतवाद असा उल्लेख करून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातन धर्माचा अवमान केल्याचा आरोप करत शिंदेंच्या युवासेनेने धुळ्यात तीव्र निषेध आंदोलन केलंय. कार्यकर्त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांच्या प्रतिमेला जोडे हाणले. शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालंय. यावेळी आंदोलनादरम्यान युवासेनेने आरोप केलाय की काँग्रेस पक्षाने नेहमीच सनातन धर्माविरोधात फेक नेरेटिव्ह रचून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या. सनातन हा आमचा स्वाभिमान आहे, तर भगवा हा शिवरायांचा, वारकऱ्यांचा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा अभिमान आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी तात्काळ माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रभर निषेध आंदोलन उभारण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, मी प्रसाद कन्हैयालाल महाले. नुकताच काल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण याने सनातन हिंदू धर्माविषयी बेताल असं वक्तव्य करत सकल हिंदू समाजाच्या, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्षाचे नेते हे काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून सतत हिंदू धर्मियांच्या आणि हिंदू समाजाच्या भावना केवळ आणि केवळ वोट बँकेच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी वारंवार दुखवण्याचं काम करतात. पृथ्वीराज चव्हाण हे हिंदू आतंकवाद याविषयी बेताल वक्तव्य केलेलं आहे. तसंच पृथ्वीराज चव्हाण ज्या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा वारसा असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या कराड नगरीतून जनतेचं प्रतिनिधित्व करतात, परंतु येत्या नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागल्यामुळे त्यांचं मानसिक खच्चीकरण या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींविषयी, निर्दोष मुक्तता झालेल्या आरोपींविषयी त्यांनी बेताल वक्तव्य त्या ठिकाणी करून सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याचं काम केलेलं आहे. याच्याच निषेधार्थ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे व सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी शिवसेना आणि युवा सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने या पृथ्वीराज चव्हाणचा जाहीर निषेध करत आहोत. या पृथ्वीराज चव्हाणाने महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण देशभरातील सकल हिंदू धर्मियांची, हिंदू समाज बांधवांची माफी मागावी, अन्यथा युवा सेना आणि शिवसेना या पृथ्वीराज चव्हाणचे वाबाडे काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि पृथ्वीराज चव्हाणाने स्वतःचं नाव बदलवून त्या ठिकाणी मोहम्मद गोरी असं काहीतरी स्वतःचं नाव त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणाने करावं. या पृथ्वीराज चव्हाणचा आम्ही सकल शिवसेनेच्या वतीने आणि युवा सेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध करत आहोत. या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.